आपल्या भाषेचा अभिमान आपल्याला पाहिजे. आपण आता उज्जैन मध्ये आलेलो आहे. उज्जैन
उसळ पोहे असल्यामुळे असे दिलेत, नाहीतर ते स्वराज भैयाच्या चॅनल आता चालवाय घ्यावा.
माऊली सरकत घ्या माऊली. आयुष्य जगात कोणाला पैसे कमी पडून देणार नाही आपण. युपीतनं भाऊ महाराष्ट्रवाल्यांच्या बरोबर आलाय, असा लुक केला एकदम. चल दम लागलाय, शेवटच्या स्टेपला आहे बहुतेक भाऊ. असलं बेकार कुठेच नाही तुम्हाला बघायला मिळणार. पत्र्यावर शिरड आहेत, पत्र्यावर देवाला आपण जात नाही. त्या पोलीस बिलीस आले ते त्यांनी आम्हाला हाकलून बाहेर काढले. बघा इथे.
ए 20-20 रुपये ना?
दारू दुकान बघा कसे आहे ते, देशी अंग्रेज
स्पेशल पोहे सापडला विषय.
गाडी सापडून झाल्या. आता आम्ही इथं इंदोरला पोहोचलेलो आहे. एवढा किती किती वाजता आपण प्रवास चालू केलेला आहे माहिती दे भावा.
पहिल्यांदा इंदोरचे पोहे खायचे आहेत, पहिल्यांदा इंदोरचे पोहे खायचे आहेत.
पोहे काय, चला व्यंक्या इथं व्यंकटेश पोहे टाकणार आहे आपल्या साईनाथ वडापावच्या पुढं फाईट. तर बघा आता गाडी ठरवायची चालल्या. त्याच्याच भैया व्यंकटेश भैया इथं अध्यक्ष आहेत पुढं. इथं आता इतक्या प्रमाणात ग्रुप झालेले इथं थांबलेले आहेत गाडीची वाट बघत. एलिव्हेटर बघितल्यावर जी अश्विन भैयांना खुशी होत्या ती खुशी सगळ्यात गगनात मावणारी खुशी आहे. हे बघा आता आम्ही इथं पूर्णपणे वैतागलेलो आहे. आम्हाला इथं गाडी सापडून झाल्या. निखिल भैयाने अध्यक्षपणा सोडल्यामुळे असं झालेलं आहे सगळं.
ए उपवासाला चालते का?
चालते चालते भाऊ, भाऊ चालते प्या. इथं पोहे बघा कसं, इकडे ये एका साईडला यांच्याकडे पोहे बघा कसं कागदावर आहे. फरसाना बिरसाना कोथिंबीर. कुठे गेला?
क्वालिटी क्वालिटी
क्वालिटी आहे ना. शेवट आपल्याकडे गाडा दाखवाय काय?
नाही नाही, आपल्याकडे असं नेलं पाहिजे एखाद्याला आचारी.
सीएस पोहे, सीएस पोहे. तुमचं काय मत आहे? साईनाथला फाईट द्यायचे काय व्यंकटेश पोहे?
इंदोर स्पेशल पोहे सापडला विषय.
पोहे खाऊन झाले, आता लस्सी घेतल्या खायला. लस्सीची पण चव चांगली आहे. पोहे पण एक नंबर होतो. इकडे जरा पोहे गोड आहेत, आपली लस्सी पण चांगली आहे एकदम. लय गोड पण नाही, लय आंबट पण नाही. रोहन भैया बघा वैतागले. इथं यांच्याकडे दारू दुकान बघा कसे आहे, देशी अंग्रेजी शराब दुकान. आपल्याकडे बोर्ड असतो काळा, यांच्याकडे लाल आणि हिरवा बोर्ड आहे. बघा गाडी आम्हाला गावलेली आहे चांगल्या क्वालिटीची.
आणि स्वराज पाटलासने शेवटला फेकलेला आहे.
अश्विन भैयानं मध्ये जागा धरलेली आहे.
तू नंतर बोलतोस ना ती.
नंतर बी मोठ्या परत कवा डबल एडिटिंगला लय वेळ लागतो.
गोल्ड जिमचे मेंबर, गोल्ड जिमचे मेंबर स्वराज भैया.
व्यंके इकडे येऊन जिमची जाहिरात का?
ए निखिल गाड्याचे डीव्हीडी लावा लग्नाची, चला.
<laughs>
तांब्याचं ईशान, तांब्याचं ईशान, उद्देश कांडू, उद्देश
स्वराज भैया, स्वराज भैया,
अश्विन भैया तांबवेकर.
अश्विन भैया तांबवेकर मंडपात उपस्थित राहावा.
एनकेचा मैब्या.
उद्देश कांडू.
आता इथं वॉशरूमला गाडी थांबवली आहे. या ट्रॅव्हलर बघा, मर्सिडीज कंपनीचे ट्रॅव्हलर आहे, ते आम्ही केली आहे इथं. 9,000 रुपये आम्हाला ही तिथनं रेल्वे स्टेशनवरनं ओंकारेश्वरला नेणार आणि तिथनं परत उज्जैनला नेऊन सोडणार, असं सगळं नियोजन ठरवलेलं आहे भावाने. आपल्या गाडी पण चांगल्या आतनं लक्झरियस आहे, पण थोडी कंजेस्टेड आहे गाडी आहे 16 सीटर. आता आम्ही जातो. आता इथं रेस्टॉरंट आहे, इथं वॉशरूमला थांबवलेली गाडी. गाडी 16 सीटर आहे, पण आम्ही झालो 21 जण व्यवस्थित बसायला आहे ना. एवढा क्राऊड आहे इथं खतरनाक मध्ये, जबरदस्तच क्राऊड आहे. आणि जरा लिंबू पाणी घेतलंय, म्हणलं लिंबू पाणी पिवा म्हणजे जरा फ्रेश वाटेल.
ए 20-20 रुपये ना? हा.
हा त्याच्यात बाया डील करायला लागले 20 रुपये मध्ये.
नाणे घे उधर, नाणे घे उधर.
आता एवढे जण बसले आम्ही, काय विषय नाही.
सीट पण दाखव की एवढ्या सीटवर बसली.
एवढ्या सीटवर आहे बघा.
Boys, let's go.
दुसरा टेम्पो बी आमचा भरलाय.
चले.
किधर खसको शुभम चव्हाण
नालायक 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 नालायक. ए, याला बसा येत नाही का पण?
लडदू.
दाजा ठोक दे ठोक दे ठोक दे. फॉरेनर इंग्रज भारतात आले, इंग्रज भारतात आले. हॅलो, मी व्यंकटेश काशीद, ही उद्देश राणे, यो रोनी साक्षी, यो विपुल महाराज. बघा महाराज.
आता आम्ही इथं ओंकारेश्वरला पोचलेलो आहे. ओंकारेश्वरचं तुम्हाला दर्शन सगळं घडवतो इथं. आता इथं ओंकारेश्वरच्या घाटावरून आम्ही सध्या आता खाली चालत चालत चाललेलो आहे.
ओंकारेश्वरच्या घाटावर पोचलोय आम्ही सध्या आणि स्वराज भाईंवर आम्ही आहे आता.
आणि सगळी बघा खाली आपली गँग चालताना तुम्हाला दिसते.
त्या पुलावर जायचं आपल्याला.
अजून पाठीमागं पण आपला क्राऊड आहे. त्या पुलावरून जायचं आहे का? खास हा पूल बघण्यासाठी आपण इथं आलोय.
स्ट्रक्चर बघ, नदीत कसलं बांधलंय.
हा पूल बघा कसा आहे, डायरेक्ट झुलता पूल म्हणतो का नाही त्या टाईप मध्ये पूल आहे. अशी बोट मधनं माणसं बिनसं जातात बघा. आता बोट मधनं जायचं का नाही.
अरे आंघोळ करायच नाही बे.
आणि हे धरण आहे त्यांचं इथं नर्मदा नदीवरचं. हे असं सगळं आता आम्ही एवढा प्रवास करून रेल्वे स्टेशन बसणं 80 किलोमीटरचा प्रवास करून ट्रॅव्हलर गाडी करून इथंपर्यंत आम्ही पोचलोय.
सायकल वाल्यागत बोलू नकोस त्या.
कुठल्या सायकल आता आम्ही इथं सगळं आलेलो आहे. आता इथं आम्ही आंघोळ करणार आहे पहिल्यांदा, का तर आपल्या धर्मात पहिलं देवाला आपण आंघोळ केल्याशिवाय तरी पहिले आता आम्ही आंघोळ करणार आहे. आंघोळ करून पुढचा डिसिजन काय घ्यायचा आहे ते तुम्हाला सांगतो. इथं तुम्ही आला का नाही, तुम्ही जिथं गाडी लावता तिथं रिक्षावाले असतात, 20 रुपये मध्ये तुम्हाला पाहिजे इथं सोडतात. गच्चममध्ये रिक्षावाले गंडवतात बघा, चालायचं होतं 3 रुपयाचं आणि घेतले 20 रुपये. काय करायचं आता? आता ही होडीचं पण बघतो कसं कसं आहे ना, पवतच जातो मग.
एवढा क्रिटिकल प्रवास करत आम्ही चाललोय. दगड तुम्ही बघा कसली दगड आहे ती खतरनाक असल्यात चालायला लागलोय. इथं पवायला आता काय सगळं सिस्टीमच गडकी झालेलं आहे. पाणी पण दिसतंय बरं तसं. आता काय चालायचं काय आता, असं बाहेर आलं का नाही काय कळत नसतंय, नियोजन नसलं का नाही हे असं काम आहे बघा. हे असं ब्रिज आहे बघा, या ब्रिजवरनं परत चालत जायचं असतं. स्ट्रक्चर खतरनाक केलंय बघा. आणि यात काय विषय आहे, बोटीसनं नेतात आपल्याला आणि बोटीनं असं ह्या सगळ्या पर्वताला राऊंड टाकून पलीकडे देवाला नेऊन सोडते. ते आवरे बघा, पहिल्या अंगाला आंघोळ कराय कपडे काढून लगेच आले.
थोड्यानी बॅगेवर लक्ष ठेवा आधी.
इथे युक्यातला माणूस उडी मारायला लागलाय. ओ हो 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 टाळे. हे तुम्ही बघू शकताय झालाय विषय काय. आम्ही पाहून आता बाहेर आलेलो आहे. आमची गँग दिसत्या, एक त्यांचा स्क्वॉड पोलीस बिलीस आले ते, त्यांनी आम्हाला हाकलून बाहेर काढले. बघा इथे आले, त्यांनी आम्हाला हाकलून बाहेर काढले. पुढे दिसतं ही मंदिर आहे बघा या ब्रिजच्या पलीकडे. आता वर जाऊन कसं जायचं नियोजन करणार आहे. इथं अश्विन भाई आणि त्यांना हाकल्यावर इकडे वाळत घातल्या बघा. इथे आला पळून गडी इकडे वर. कपडे बिपडे बदलून आलोय. आपल्या कायमच्या सगळ्यांची बाप जीव याची सवय इथं बांधलेली आहे जरा कमी. जरा पावताना गावला असतो का नाही की दंडनी दंड झाला असता, पण आता काय वाचलेलो आहे आम्ही त्यात. इथं आता बघा आलोय, सगळे लिंबू सरबत सगळ्यांनी घेतला. इथं आता सगळे दमले पाहून बिवून. इथनं आता दर्शनाला जायचं पुढं. इथं तुम्ही नदीच्या खाली आला असं, नदी म्हणजे नदी चढून वर आला की असं बघा इथं कमान लागत्या. इथनं तुम्हाला ओंकारेश्वरला जायला रस्ता आहे. सगळं तुम्हाला इथं गाड्या बिड्या दिसतात बघा. 15 मिनिटं वेळ बघितल्यापासून ते 100 मीटर चालत आत्ताच्या आमच्यापाशी आले. काय असं बोलायचं आता सांगा. ही बघा इथं प्रवेशद्वार आहे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर. ब्रिज बघा कसा खतरनाक आहे, रूपचा एकदम नवीन टेक्नॉलॉजीने बनवलाय. मध्ये याला पिलर वगैरे काय नाही, कॉलम. डॅम तुम्ही बघू शकताय कसा आहे बघा, हा मोठाच्या मोठा एकदम डॅम आहे. आणि खाली आपण इथं आता या बोर्ड तुम्हाला दिसतो, इथं आपण पोहत होतो मगाशी. अद्भुत गोष्ट इथं बघायला मिळते बघा. पत्र्यावर शिरड आहेत, पत्र्यावर. आता काय बोलायचं सांगा, शिरड आहेत तर आता काय शब्दच नाही माझ्याकडे. असं देवाने आला प्रसाद बिसाद घेतलाय. कसा बघा असं यातनं चालत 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 जायचं दर्शनाला.
असलं बेकार कुठंच नाही तुम्हाला बघायला मिळणार. ओंकारेश्वरला सिस्टीम फेल झाल्या, फेल सिस्टीम फेल झाल्या, पूर्णपणे सिस्टीम फेल आहे इथली. मॅनेजमेंटच्या नावानं बोंब म्हणजे ओंकारेश्वर मंदिराचं ट्रस्ट आहे, सगळ्यात बेकार मॅनेजमेंट आहे इथलं. माणसं मारून मागं जायला लागले, तेवढ्या लांब आलेले माणसं सुद्धा मागं निघाले. आता जर तुमच्या राज्यात घडलं तर तुम्ही काय करता? देवस्थान नको आपल्याला.
इकडे बी घे.
काय प्रतिक्रिया आहे तुमची ओंकारेश्वर दर्शनाबद्दल?
परत यायचं, दुसऱ्या वेळी पण यायचं.
कापर बांधून निखिल गारे आंधळा आद्या शुभम डाळे
गायने शर्ट काढलेला आहे अशा तऱ्हेने.
हे बघा गर्दी बघा तुम्ही नुसती, असली बेकार गर्दी आहे.
तुम्ही इथं गर्दी बघू शकताय किती प्रमाणात आहे आणि इथं टीव्हीत बघा देवाचं दर्शन पण होतंय आपल्याला, पण गर्दी एवढी खतरनाक आहे काय बोलायचं नको.
तुम्ही आपला बॅग घेऊन आले, गर्दी बघा तुम्ही नुसती कसली आहे, बेकार गर्दी आहे.
तुम्हाला माहीत आहे कुठल्या पण महादेवाच्या मंदिरात जाताना पहिलं आपल्याला नंदी महाराजांचं दर्शन घ्यायला लागतं. तसंच आम्ही इथं नंदी महाराजांचं दर्शन घेतलं. परत आमचा विषय असा चालला होता की कुठल्या लाईनला उभा राहायचं म्हणजे देवाचं जवळ लय उशीर दर्शन घ्यायला मिळतं.
इकडे
व्हिडिओ करणार मला आहे ब्लॉगर शर्ट.
मंडळाचं स्ट्रक्चर तुम्ही बघू शकताय कसं आहे. इकडे आपला उद्यान तिकडे आहे ते मंडळाचं स्ट्रक्चर बघा, खतरनाक मध्ये बांधलंय सगळं. पण ते स्थिती तुम्ही बघू शकताय, माणसाला दम लागलाय शेवटच्या स्टेपला आहे बहुतेक. भाऊ बेकार हाल झालेला आहे, असला हाल हे कधीच झालेला नाही पहिल्यांदा, असला बेकार हाल झालेला आहे. ओंकारेश्वर मंडळ यांचे ट्रस्ट एक नंबरची मॅनेजमेंटला फेल आहे. माणसांची सोडा चुकी आहे, माणसं रेड रेटी लय करतात. आता सगळ्या देशातनं माणसं येत असल्यामुळं गर्दी लय भयानक प्रमाणात झालेली आहे. आपली गँग आता यायला लागल्यामुळे आम्ही सगळी थांबलोय वेटिंग मध्ये. रोया पण जिटालेला एका स्टेपला जाऊन.
आणि खूप लाईन पुढे
इथं आता आम्ही श्री ममलेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर आपलं तिकडं दर्शन घेऊन इथलं दर्शन घ्यायला आम्ही इथं आलोय. श्री ममलेश्वर ज्योतिर्लिंग दर्शन, ओंकारेश्वरचं दर्शन आम्ही घेतलेलं आहे.
ओंकारेश्वरचं घेऊन आलोय. तुझी बॅग राहिलेली बाहेर.
भावाकडे बघून असं पूर्ण वाटतं की युपीतनं भाव महाराष्ट्रवाल्यांच्या बरोबर आलाय, असा लुक केला एकदम खतरनाक मध्येच.
काय तुम्ही बघू शकता इथं फेस पडलेला, अक्षरशः फेस पोरांचा फेस म्हणजे एवढ्या लेवलला फेस पडलाय.
भावा, अजून ताकद आहे, अजून ताकद आहे.
फक्त व्यंकटेश अजून एक 6 ज्योतिर्लिंग करू शकतो, इतकी पावर त्याच्यात आहे. पण मी भाव
पैसा फक्त स्वराज भैया देणार आहेत.
मी संपलोय. ही खालची बघा पाक संपले.
पैसा फक्त स्वराज भैयांकडून भेटणार आहे.
पैसे भावा माझ्याकडे आलं ना, या आयुष्य जगात कोणाला पैसे कमी पडून देणार नाही आपण. तर मला पाहिजे तेवढं येऊ दे.
येणार येणार, भोले बाबा की जय.
जय भोलेनाथ. पण तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे अशी की ओंकारेश्वरला फॅमिली घेऊन यायचं काही दिवस नाही. असले रेटा रेटीन ढकला ढकले आहे ना, आपल्याकडचे माणसं इथे तगच खाऊ शकत नाही.
अजिबात नाही, सोय नाही, मॅनेजमेंट चुकीचे.
मी देवाला हात लावून आलो अक्षरशः, म्हणजे श्वास माझा थांबला होता, तरी पण आम्ही जाऊन आलो. जरा सरका भैया माऊली, सरकत घ्या माऊली.
मी काय म्हणतोय, स्वराज भैयाच्या चॅनल आता चालवाय घ्यावा, काय वाटतंय?
चालवाय क्वेश्चन करतो, कमेंटमध्ये सांगा देऊ का काय भावाला आणि देऊ का.
कमेंट मध्ये सांगा, कमेंट मध्ये सांगा,
आणि आपला अजून रेव्हेन्यू सुरू झालेला नाही, पण व्यंकी म्हणतोय तुला मी रेव्हेन्यू देतो फक्त चॅनल देवाला.
चालतंय का बघा, कमेंट करा.
तुम्हाला आवडेल का हा चेहरा बघायला?
रोज कोलॅबरेशन.
रोज आठवड्यात एकदा तरी तुम्हाला बघायला आवडेल का सांगा. लवकरच तुमच्या भेटीस पाठवून देतो चेहरा हा.
Yes yes okay.
इथं बघा डुकडुक मध्ये बसलेलो एकदम मागं, भारी वाटत होतं लय. सगळी पुढे आमची गँग, आम्ही मागं बसलेलो.
पैसे दिले ते उतरणार नाही.
गाडी मी कसा उभा राहिलोय मागं बघा, आणि कान कशासाठी उभा राहिलो तुम्हाला सांगतो बघा पुढे.
झाला फारच, मला वाटलं गाडी आपली देत आहे म्हणून उतरलो. मी एकटाच राहिलो माग, गाडी गेली पळत पुढं, मग परत मागणं पळत पुढं आलो आणि गाडी धरल्या. आणि आम्ही आता इथं नाश्ता घ्यायला लागलेलो आहे पूर्णपणे. इथं बघा सगळं
Indore special उसळ पोहे दाखव इकडं.
स्पेशल पोहे आहे तिथं बघा.
इंदोर स्पेशल उसळ पोहे आणि जलेबी, आणि जलेबी.
हे बाउल मधनं आले आणि इकडं असं असतंय मध्ये आलं.
उसळ पोहे असल्यामुळे असे दिलेत, नाहीतर ते असे पत्त्यामध्ये देतात.
इथं आम्ही पोहे आणि जिलेबी घेतलेले, आमच्या तिघांचा पण एकच मेनू घेतला आम्ही. तर म्हणलं जरा ट्राय पाहिजे कसं आहे बघूया. इथं उज्जैनमध्ये आम्ही पोचलोय. पोचल्या पोचल्या आपल्या अहिल्याबाई होळकर आहेत, त्यांचा इकडं खूप मोठा संघर्ष आहे, त्यामुळे यांचा पुतळा इथं बरोबर चौकातच आहे. तर आम्ही पोचलोय, ज्या गोष्टीसाठी आम्ही केला होता अट्टाहास त्याच्यासाठी आम्ही इथं पोचलेलो आहे उज्जैनमध्ये. तुम्हाला आता उज्जैनचं सगळं दर्शन घडवतो.
आपण आता उज्जैन मध्ये आलेलो आहे. उज्जैन आपण जिथं आपल्याला दर्शन घ्यायला यायचं होतं महाकालेश्वर मंदिर, तिथं आपण आता उज्जैन मध्ये आलेलो आहे. इथं पुढे गेलं की मंदिर आहे. आता आम्ही ओंकारेश्वर करून इथं पोहोचलोय. इथं मागच बघा आपल्या अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा आहे. तुम्हाला पहिल्यांदा मी पहिल्या शॉर्ट मध्ये दाखवलाच आहे. आता इथं याच्या पाठीमागे धाबा आहे, त्यांनी सांगितलं आम्हाला जेवण करा. या गाडीतनं आम्ही प्रवास करून इथंपर्यंत पोहोचलोय. आता आम्ही जाणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे 40% लोकांना इथं आपल्या मराठी येतंय, म्हणजे आपली मराठी माणसं सुद्धा इथं आहेत, म्हणजे मराठी नाहीत पण त्यांना मराठी येतंय, त्यामुळे आपल्या भाषेचा अभिमान आपल्याला पाहिजे. भाऊ बघा इथं इंडियाची फायनलची आपली मॅच आहे, घासाघाशी चालू आहे टशन. इथं व्यंकी आपला मॅच बघायला लागलाय, इकडे आपला आद्या बघायला लागलाय. दोघं एक माणूस सोडून फक्त मध्ये आहेत, तरी पण एका मोबाईल मध्ये बघणार. वैयक्तिक पाहिजे, सौत पाहिजे यांना. माझं का इथंच बघा बरोबर आल्या आल्या आमची बस सोडून गेली आम्हाला. इथंच पुढे शिप्रा म्हणून हॉटेल आहे, म्हणजे धाबा आहे. इथं त्यांनी सांगितलं कमी पैशात आणि चांगलं जेवण मिळेल, त्यामुळे आम्ही इथं आता जेवायला आलोय.
इथं आता आम्ही सगळी वाट बघत बसलोय जेवणाची. सगळ्यांच्या तोंडावर 12 वाजत का तर भुका असल्या लागल्या की काय बोलायचं कामच नाही.
रोहित शर्माने घेतलाय काय? येते आलाय त्याला. येते रोहित शर्माला काय आता कॅप्टन आहे ना आपला. हो. ही बघा आम्ही मागवल्या पनीरची भाजी, कांदा, लिंबू, त्याच्यावर अशी आमटी म्हणजे डाळ तडका पण मागवलाय आणि रोटी त्यात. आणि भारताची मॅच जिंकलेली आहे त्यामुळे सगळी खुश आहेत.
अशा प्रकारे आपला ओंकारेश्वर दर्शनचा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये, लाईक करा आणि जाताना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.